नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज पंचमी आहे. पंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पंचमीनिमित्त आम्ही आलो आहोत वाईमध्ये मधुरा गार्डन इथे. तर सगळ्या आहेत फ्रेंड्ससुद्धा बरोबर आणि आता निघालो आहोत मधुरा गार्डनमध्ये. तर चला बघूयात आपण मधुरा गार्डनमध्ये पंचमीचा काय काय कार्यक्रम आहे ते. तर आम्ही आता आलो आहोत मधुरा गार्डनमध्ये आणि इथे तुम्ही बघू शकता, आपला आधीचाही व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, पण आम्ही फक्त वॉटर पार्कमध्ये गेलो होतो, पण आता इकडे वरच्या साईडला आलो आहोत. खूप सुंदर असं हे गार्डन आहे आणि इथे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे आजचं नागपंचमी स्पेशल महिलांसाठी. आणि आजच्या दिवशी महिलांसाठी त्यांनी म्हणजे दरवर्षीच फ्री देतात पूर्ण आणि खूप छान असतं. म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, आमचं हे म्हणजे पहिलंच वर्ष आहे, आम्हाला यावर्षी समजलं की असे कार्यक्रम होतात. तर मला तर आता खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे की नक्की काय कार्यक्रम असतात ते. तर चला बघूयात आपण काय काय कार्यक्रम असतात. तर इथे यांनी खास महिलांसाठी हा सुंदर असा झोका बांधलेला आहे आणि या झोक्यावर ज्यावेळेस आपण झोका खेळतो त्यावेळेस म्हणजे आपल्याला आपलं बालपणच आठवतं की नाही. आम्ही सर्वांनी इथे मिळून झोका खेळला, छान छान फोटो वगैरे काढले आणि नंतर फेरही धरला. फेर म्हणजे त्यामध्ये त्या फेरामध्ये ना म्हणजे खूप लांबून लांबून आल्या होत्या या महिला. तर इथे दरवर्षीच हा असा सुंदर असा हा कार्यक्रम होतो आणि खूप म्हणजे नवीन ओळखी झाल्या आणि खूप छान वाटलं. सुंदर अशी गाणी आणि त्यावर हा फेर, कधी टाळ्यांमध्ये, कधी म्हणजे हाताच्या ह्याच्यावर, खूप सुंदर असं म्हणजे वेगवेगळ्या स्टेप्स केल्या आणि खूप काही छान म्हणजे असं नाही का ओळखी पण झाल्या आणि म्हणजे बरीचशी माहिती पण मिळाली आणि खूप छान वाटलं. खरंच खूप सुंदर असं हे मधुरा गार्डन आहे. <laughs> आणि सगळे असे म्हणजे खूप एक्सायटेड होते की अशा वेगवेगळ्या स्टेप करायला आणि खूप छान वाटलं, म्हणजे खरंच मनापासून अगदी खूप छान वाटलं. इथे सुंदर अशी फुगडी पण खेळली, सगळ्याच महिला खेळत होत्या आणि काय झालं असं उठत बसत खेळत होतो आणि संध्या पडली. <laughs> त्यानंतर आम्ही असे कोंबडा, बस फुगडी आणि म्हणजे असे खूप वेगवेगळे खेळ खेळलो. दोडका, खीस आणि म्हणजे बरेचसे असे वेगवेगळे खेळ खेळलो, पण खूप छान वाटलं. आणि हे फक्त नागपंचमीच्या दिवशीच म्हणजे हे असे खेळ खेळले जातात. यानंतर आम्ही ना 6 जणींमध्ये ही अशी फुगडी पण खेळलो आणि खूप मज्जा आली ही फुगडी खेळताना खरंच. आणि इथे ना म्हणजे असं वेगवेगळ्या वेशभूषा करून येतात महिला, म्हणजे एक थीम ठरवून येतात आणि असे छान छान म्हणजे डान्ससुद्धा बसवलेले असतात. तर या मुली आहेत, I think ह्या अकॅडमीच्या मुली आहेत कुठल्या तरी, तर म्हणजे डान्स अकॅडमीच्या, तर त्यांनी हा सुंदर असा हा डान्स इथे बसवलेला आहे. आणि ही छोटीशी मुलगी आहे, किती सुंदर नाचते बघा, सगळ्यात छोटी आहे ही मुलगी आणि खूप सुंदर असा तिने डान्स केलेला आहे. आणि खूप साऱ्या महिला होत्या, किती वेगवेगळ्या स्टेप्स केलेल्या आहेत बघा. यांनी पूर्ण म्हणजे जो आपण पंचमीच्या वेळेस जो खेळ खेळतो ना, तर त्या सगळ्या खेळाचा त्यांनी एका गाण्यामध्येच पूर्ण म्हणजे ते बसवलेलं आहे. तर बघा किती सुंदर फुगडी खेळलेली आहे आणि इथे झिम्मा पण खेळतायत आणि म्हणजे सगळंच पूर्ण म्हणजे किती सुंदर दाखवलं आणि शेवटही खूप छान केला, खूप म्हणजे खूप छान. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणजे आम्हीही म्हणजे 6 वाजेपर्यंत होतो इथे, तर नंतर वाईतही जायचं होतं, त्यामुळे मग इथे बघू शकता तुम्ही या असं सेम म्हणजे नाही का ड्रेस कोड ठरवून पूर्ण एक थीम असं बसून या महिला आलेल्या आहेत इथे. आणि त्यांनी खूप सुंदर असं म्हणजे केलेलं आहे, पण आम्हाला आधी नाही बघायला मिळालं, आमच्या आधीच झालं होतं. इथे गाडी ठेवलेली आहे ही. आणि इथलं तुम्ही बघू शकता लोकेशन किती सुंदर आहे. हे शेततळे आहे आणि त्याच्या बाजूलाच इथे कॅफे आहे त्यांचंच, मधुरा गार्डन यांचंच. तर त्यांनी इथे सुंदर अशी ही बैठक केलेली आहे आणि पूर्ण म्हणजे मनी प्लांटने वेगवेगळे पूर्ण मनी प्लांटचे तुम्हाला इथे कुंड्या तुम्हाला या अशा प्रकारे अडकवलेल्या बघायला मिळतील.
हो ना, बघा ना, पण किती सुंदर दिसतं बघा ना. पूर्ण सगळीकडे.
आणि पूर्ण सगळीकडे म्हणजे हिरवगार असं. आणि इथे एक साईडला म्हणजे बसण्यासाठी खास व्यवस्था केलेली आहे. इथे कॉफी मग आहे मोठा, तर त्याचं यांनी इथे म्हणजे एक सेल्फी पॉईंट टाईप ठेवलेला आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे साईडला आहे चेअर टेबल आणि हेही किती सुंदररित्या म्हणजे, आणि बघा ना पूर्ण सगळीकडे अशा कुंड्या, खरंच खूप सुंदर असं म्हणजे त्यांनी पूर्ण अरेंजमेंट केलेली आहे आणि खूप छान एकदम कॅफे पण.
तर ही आहे मेघा, आमची फ्रेंड. एका नात्याने मुलगी लागते, एका नात्याने फ्रेंड. ही इथे आहे. तर तू सांगशील थोडंसं?
हे मधुरा गार्डन आहे. मधुरा गार्डनच्या इथे नागपंचमी निमित्त ह्या सगळ्या माझ्या जावा लागतात, सासवा लागतात, सगळ्या म्हणजे बहिणी वगैरे सगळी नाती असे आहेत असे.
सगळे आहेत.
आणि त्या इथे आलेल्या आहेत व्हिजिट द्यायला मधुरा गार्डनला. तर आपल्या इथे ऑलराऊंडर सगळं वॉटर पार्क, लॉजिंग किंवा बर्थडे पार्टी, एव्हरी सगळं आपल्या इथे लोक हे होतं, इव्हेंट होतात. मग आपण इथे आता ह्या सगळ्या भेटल्या आहेत आम्हाला. आणि मी आता सध्या वॉटर पार्कचं मॅनेजमेंट बघते. माझ्याकडे वॉटर पार्कचं मॅनेजमेंट आहे. आता ह्यांना मी कोऑपरेट करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
मस्त
<laughs> आणि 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 ह्या हॅपी आहेत.
प्रयत्न केलेला आहे आणि इथे येऊन आमच्यासोबत गप्पा मारत बसलेली आहे. खूप सुंदर असं हे वॉटर पार्क आणि
खूप छान पद्धतीने कॉपरेट केल्याबद्दल मेघा मॅडम यांचे मनपूर्वक आभार.
मस्त.
Thank you.
हा आहे आपल्या वाईचा घाट आणि ढोल्या गणपती, महागणपती.
आम्ही आता मधुरा गार्डनमधून आलो आहोत आणि इथे आलो आहोत आपल्या घाटावरचा महागणपती, तर त्याचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आपण महागणपती बघूयात. आपला खूप प्रसिद्ध आहे. जे म्हणजे बाहेरची लोकं येतात ना, तर ते इथे वाईला आल्यावर आपल्या या बाप्पांचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. तर चला बघूयात आपण छान असे आपले हे गणपती बाप्पा. मी तुम्हाला इथून दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, गर्दी आहे. किती सुंदर मूर्ती आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
आतमध्ये व्हिडिओ आणि फोटोला अलाउड नाही आहे, म्हणून मी थोडासाच घेण्याचा प्रयत्न केला आणि मग बंद केला लगेचच. तर हे बघा आपले बाप्पा आणि हा आपल्या गणपती बाप्पांचा कळस आणि बाहेरचा परिसर आहे पूर्ण.
ए चला,
तर म्हणजे आत्ता आजही गर्दी आहे नागपंचमीनिमित्त. आणि हे बाजूचं काशी विश्वेश्वराचं मंदिर आणि इथे पुढेच थोडीशी ही दुकानं आहेत प्रसादाची आणि बाकी म्हणजे साहित्याची. आणि इकडून तुम्ही बघू शकता हा मंदिराचा कळस दिसत आहे. आणि ही वाहते आपली संथ वाहते कृष्णा माई. म्हणजे हो मंडळी, आपल्या वाईला दक्षिण काशी असंही म्हटलं जातं. आणि हा नव्यानेच बांधलेला आताचा पूल आहे. आणि इथे आहे ना पुढे बाजूलाच इथे नागोबाचं मंदिरही आहे, तर तिथेही आज खूप गर्दी असते, पण आम्हाला म्हणजे जायला चान्सच नाही मिळाला, त्याच्यामुळे आम्ही आज नाही गेलो आहोत.
भारी ना. आपण पण घ्यायला पाहिजे होतं खरं, आपण पण घ्यायला पाहिजे होतं.
आणि ही आपली दक्षिण काशी एकदम पाणी कमी झालेलं आहे. तर चला आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो आहोत आता आपापल्या घरी.
आणि फायनली आता घरी आलेली आहे आणि खूप दमलेलो आहोत आता. तर छान असा हा आजचा कार्यक्रम झालेला आहे. मधुरा गार्डनमधला नागपंचमी स्पेशल आजचा कार्यक्रम. आणि तिथून मग वाईमध्ये गेलो, महागणपतीचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर मग आता घरी आलो आहोत. तर खूप छान झाला कार्यक्रम, खूप छान वाटलं. आणि बघूया संध्याकाळी आता म्हणतात म्हणजे इथला म्हणजे बाकीच्या महिला की आपण संध्याकाळी इथे पण खेळूयात. तर जर जमला तर मग संध्याकाळी इथे पण म्हणजे खेळूच. पण वाईचा तर कार्यक्रम खरंच खूप छान झाला. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय तेही मला नक्की सांगा. कारण म्हणजे वाई दक्षिण काशी असं म्हटलं जातं आणि दक्षिण काशी महागणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कोणीच पुढे जात नाही. जे वाई पाचगणी महाबळेश्वर साईडला येतात, जी पर्यटकं आहेत तीसुद्धा म्हणजे इथे गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत.
तुम्ही कधी आलात तर नक्कीच या. म्हणून म्हणजे मला विचारावं असं वाटलं की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, मला नक्कीच कळवा. तर चला, खूप छान वाटलं. आजची पंचमी खूप छान केली. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.